त्यामुळे लपून ठेवायचा काही विषय नाही. आणि आम्ही व्यवसाय करतोय, आम्ही काय चोऱ्या करतो का? म्हणून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आमच्यावर आरोप केले जाते. ठीक आहे, आतापर्यंत जेवढे आरोप केले त्यातला आरोप कुठला सिद्ध झाला? मला याचं एक उदाहरण दाखवा. जमिनीचे आरोप केले, त्यात निष्पन्न काय झालं? अजून कुठले आरोप केले असेल त्यात निष्पन्न काय झालं? पण यांना फक्त भुमरे परिवारच दिसतो. निवडणूक आली का भुमरे परिवार, निवडणूक संपली का हे यांच्या कामाला. मग तुम्ही 365 दिवस 24 तास जनतेच का नाहीये? आणि ह्या प्रकार भुमरे कुटुंब नेहमी करतं. 365 दिवस 24 तास हे जनसेवेच आहे. आणि यांना जी जनसेवा आम्ही करतो, जे कुठं भुमरे परिवाराचं नाव वाढत जाते, हे कुठेतरी मनाला टोचते, त्यामुळे हे आरोप करतात.
भाजपला आणि काँग्रेसला इथे उमेदवार मिळाले नाहीत अशी स्थिती आहे पैठणमध्ये. तुमच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने 25 उमेदवार उतरवलेत, पूर्ण आहेत. तुमचा पॅनल सुद्धा 25चं पूर्ण आहे. तुम्हाला गेल्या निवडणुकीच्या तुलनेत बीजेपीचं एवढं आव्हान नाहीये तुलनेत शिवसेना युबीटीच्या. किती मोठं आव्हान वाटतंय तुम्हाला आणि ही निवडणूक कशा पद्धतीने पुढे जाईल?
हे बघा, या निवडणुकीमध्ये आम्हाला कोणाचं आव्हान नाही.